माथेरानला हातरिक्षा ओढणाऱ्यांनाच ई रिक्षा द्याव्या या मागणीसाठी हातरिक्षा चालक मालक संघटनेच्या काही सदस्यांनी उपोषण सुरू केले होते. दरम्यान स्थानिक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीनंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले आहे. 9 जून रोजी सकाळी 11 वाजता श्रीराम चौकात हातरिक्षा चालक मालक संघटनेच्या काही सदस्यांनी आपला न्याय हक्कासाठी लढा द्यायला सुरुवात केली. उपोषणाला सुरुवात करून सदस्य नागेश कदम, अंबालाल वाघेला, राजू गायकवाड यांच्यासह इतर सदस्य आपल्या कुटुंबासह उपोषणास बसले होते. सर्वोच्च न्यायालयाने 20 ई रिक्षा प्रायोगिक तत्वावर सुरू केल्या असून त्या फक्त हातरिक्षा चालकांनाच मिळाव्या, तसेच इतर हातरिक्षा चालकांचे पुनर्वसन करावे या मुख्य मागण्यांसाठी हे उपोषण सुरू होते. अखेर सायंकाळी 4:30 वाजता मुख्याधिकारी राहुल इंगळे, आंबी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने यांनी मध्यस्थी करून उपोषण स्थगित केले. सर्व हातरिक्षा उपोषणकर्त्यांना एक पत्र देऊन उपोषणाला पूर्णविराम दिला. या पत्रात पालिकेने असे म्हटले आहे की सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असून उपविभागीय अधिकारी प्रकाश सकपाळ यांनी सत्यप्रतिज्ञापत्र घेऊन हा कार्यालयाकडील अहवाल शासनामार्फत सर्वोच्च न्यायालयात सादर केला असून त्यावर सुनावणी सुरू आहे. यावर न्यायालयाचा पुढील आदेशानुसार पुढील कारवाई शक्य होईल. माथेरान अधिकाऱ्यांच्या मध्यस्थी हातरिक्षा चालकांनी मान्य करत उपोषण मागे घेतले.